काँग्रेसचे नेते बहादूरभाई आणि वंचितच्या नेत्यांची परळीमध्ये पत्रकार परिषद पार पडली आहे. मात्र अंतिम टप्प्यातला जो प्रचार दौरा असतो, प्रचार फेऱ्या असतात, त्यामध्ये काँग्रेस पक्षाचे नेते बहादूरभाई प्रचार रॅलीमध्ये सहभागी नव्हते, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. आता त्यांच्या हाताला पाहिलं गेलं तर स्लाईनची सोय आहे आणि ते हॉस्पिटलमधून परळीमध्ये आल्याच्या नंतर त्यांची पत्रकार परिषद पार पडली आहे. त्यानंतर ते माझ्यासोबत आहेत. काय एक दोन सभा वंचितचे नेते काँग्रेसच्या नेत्यांच्या होणार होत्या असं तुम्ही या अगोदर सांगितलं होतं, मात्र तशा सभा झालेल्या नाहीत, काय कारण आहे?
विशेष एक आठ अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारीख संध्याकाळी माझी तब्येत जास्त खराब झाली असल्याने मला डायरेक्ट हॉस्पिटलाइज व्हावं असा सल्ला असल्याने पुढील जे सभेचा विषय मी आमच्या इतर पदाधिकाऱ्यांवर सोडलं होतं, पण ते निर्णय घेणारा मी असल्याने ते त्या त्यावेळेचा निर्णय घेऊ शकले नाही. आणि आज मी घ्या निर्णय घेण्यास तयार आहे, पण उद्याच्या तारखेत कोणी येऊ शकत नाही म्हणून तो सभा झाली नाही.
अंतिम टप्प्यातला प्रचार हा खूप महत्त्वाचा असतो, तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी झाले नाहीत, मात्र विजयाचा विश्वास आहे का?
आम्ही लढतोय गोरगरिबांच्या प्रश्नासाठी, आम्ही लढतो खरंच परळीला परळीचा मान मिळवण्यासाठी, आम्ही लढतो खरंच परळीला त्याचा गतबळ जो हरवलेला गतबळ आहे ते ते प्राप्त करण्यासाठी. त्याच्यामुळे लोक नक्कीच आम्हाला मतदान करतील आणि आम्ही नक्कीच विजय होतील.
मिलिंद सर, खरं तर परळीपासूनच हे बीड जिल्ह्याचं राजकारण पाहिलं जातं असं खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा ऐकतो, मात्र परळीमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित उतरलंय, मात्र वंचितच्या वरिष्ठ नेत्यांची सभा नाही, काय नेमकं प्रतिक्रिया?
नाही, वंचितचे जिल्हाध्यक्षांची सभा झालेली आहे. म्हणजे प्रचाराचा नारळच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राह झालेले होते आणि सुजातदादांची सभा होणार होती, परंतु बहादूरभाईची तब्येत जी खालावली त्याच्यानंतर आम्ही सुजातदादांशी संपर्कच केला नाही. नाहीतर आम्हाला त्यांनी प्रॉमिस केलं होतं की परळीसाठी आम्ही तुम्हाला सभा देणार आहेत.
खरं तर अंतिम टप्प्यातल्या या प्रचारादरम्यान देखील परळीमध्ये अशी देखील चर्चा आहे, वंचितची आणि काँग्रेसची ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मात्र हवा तसा प्रतिसाद मतदारांमधून मिळेल अशी अपेक्षा आहे का?
शंभर टक्के आम्ही प्रचारामध्ये कुठंच कमी नाहीत. आमचा प्रचाराचा एवढा फोकस आहे की प्रचारात कुठं कमी नाहीत आम्ही. बहादूरभाईची तब्येत जरी खराब झाली असली तरी काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी असतील, प्रचाराची धुरा सगळी आम्ही सांभाळलेली आहे. आणि आतापर्यंत मला वाटतं आहे आम्ही बारा ते पंधरा कॉर्नर सभा परळी शहरामध्ये घेतलेल्या आहेत, मोठमोठ्या रॅल्या चालू आहेत. तब्येत खराब असल्यामुळं प्रचार थांबला नाही आणि परळी शहरामध्ये दलित मुस्लिम एरियामध्ये म्हणा किंवा परळीच्या इतर भागामध्ये वंचित बहुजन आघाडी काँग्रेस या आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळताना दिसतोय आणि शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आम्ही जे प प्रचारामध्ये एक गणित मांडतोय आम्ही की ज्या वर्गासाठी आम्ही काम करतो, नाहिरे वर्गासाठी ज्या काम करतो आम्ही, तो नाहेरी वर्ग म्हणजे इथलचा दलित असेल, इथलचा मुस्लिम असेल, इथलचा मायक्रो ओबीसी असेल, तर यांच्या मताची जर बेरीज केली तर इथं परळी शहरामध्ये चोवीस हजार मतदान मुस्लिम समाजाचं आहे आणि तेरा ते चौदा हजार म मतदान दलित समाजाचं आहे, मागासवर्गीयांचं आहे आणि मायक्रो ओबीसीचं सुद्धा जवळजवळ दहा बारा हजार मतदान आहे. आणि हा हे हा जो वर्ग आहे ज्यांच्यासाठी आम्ही काम करतोय, हा वर्ग जवळजवळ नव्वद टक्के आम्हाला आश्वासित करतोय की यावेळेस बदल नक्की आहे. कारण याच्या अगोदरचे जे काही नगराध्यक्ष झालेले आहेत, जे आता आत्ता मताची भीक मागत फिरत आहेत दोन्हीही, मग ते दीपक नाना देशमुख असेल किंवा भैया धर्माधिकारी असेल, तर भैया धर्माधिकाऱ्यांनी त्याचा एक जातीय अजेंडा आहे, तो आर एस एसचा कार्यकर्ता आहे. त्याने वेळोवेळी बौद्ध समाजाला म्हणा, दलित समाजाला त्यांचं चारित्र्यहनन होईल अशा पद्धतीचे कार्यक्रम त्यांनी इथे घेतलेले आहेत. आर एस एसचे माणसं आणू आणू बौद्ध समाजाला शिव्या घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून बौद्ध समाज पाच टक्केसुद्धा भैया धर्माधिकारीकडे जाणार नाही. आणि राहिला प्रश्न दीपक नाना देशमुखांचा, तर लोकांना कळलेलं आहे की आता दीपक नाना देशमुख जो आहे इतक्या दि दिवस तो धनंजय मुंडेचाच कार्यकर्ता होता. तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वंचित अशा पद्धतीची आमची ज्यावेळेस आघाडीची चर्चा सुरू झाली, बैठका चालू झाल्या, तर परळीतून अशी चर्चा झाली की आता ह्या आघाडीचाच नगराध्यक्ष होणार आहे. आणि काँग्रेसचे बहादूरभाई यांनी सांगितलं राष्ट्रवादीला की बाबा आम्ही तुम्हाला लोकसभेला तुम्हाला सहकार्य केलेलं आहे, विधानसभेला सहकार्य केलेलं आहे, आता नगराध्यक्षपदासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. तर राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी आपला आपला अजित पवार काय शरद पवार यां सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये बहादूरभाईसाठी ते प्ल म्हणजे फॉर होते, हरकत नाही म्हणत होते. परंतु ज्यावेळेस ही चर्चा बाहेर गेली, धनंजय मुंडेच्या पोटामध्ये म्हणजे पित्त खवळलं, त्याला वाटलं की माझ्या ताब्यातली ही जी काय नगरपालिका आहे आता निघून जाते की काय, आणि त्यांनी एक डाव टाकला की आपलाच संगडी शरद पवार गटामध्ये पाठवला. म्हणजे असा काय चमत्कार झाला, ज्या दिवशी प्र प्रवेश झाला आणि त्या दिवशीच नगराध्यक्षपदाचं तिकीट मिळालं आहे. म्हणजे हे सगळी मिलीभगत आहे. धनंजय मुंडे साहेबांना त्यांच्या ताब्यातली सत्ता जाऊ द्यायची नाही आणि म्हणून त्यांनी हे धन दीपक नाना देशमुखला तिकडून पाठवलेलं आहे. हे दोन्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, यांनी आतापर्यंत काहीच केलेलं नाही आणि म्हणून परळीचा विश्वास आहे की बहादूरभाईसारखा एक चारित्र्य संपन्न व्यक्ती सर्व समाजाला सोबत घेऊन जाणार आहे, सर्व धर्मियांसाठी एक चांगलं काम करणारा व्यक्ती आहे आणि त्यांचा द अनुभव दांडगा आहे परळी शहरामध्ये काम करण्याचा. बहादूरभाईच्या मा पाठीमागं ताकद उभा करणार आहेत वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस या आघाडीला या परळी श नगर परिषदेमध्ये घवघवीत यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
बहादूरभाई, तुमचेच काँग्रेसचे नेते जे आहेत बदरभाई म्हणतात, हे जातीय समीकरण देखील या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चालू शकतं, तुम्ही कसं पाहताय?
निवडणूक म्हणजे कुठे जातीचा विषय तो येतच असतो, त्याला नकारता येणार नाही. पण तो काही असो, असं नसतं की सर्व जातीचे लोक सर्व आपल्या जातीचे वाल्याला मतदान करतात, हा होऊ शकत नाही ना. ठीक आहे, एक जातीचा एक त्याला वाढ मिळते, मिळत नाही अशी गोष्ट नाही, पण तो तो मिळणार. आणि पण जोपर्यंत नॉन नॉन माझ्या जातीचा, माझ्या नॉन मुस्लिम वोट मला जास्त जास्त मिळणार नाही तो पण विजय व्हा विजय कसा होऊ शकतो? त्यांच्या सान मला वाटतं परळीत मला नॉन मुस्लिम वोट जास्त जास्त मिळेल.
शशीजी, खरं तर किती न- नगरसेवक पदाचे उमेदवार निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय? काय
आमचे जवळपास बारा ते चौदा नगरसेवक पदाचे उमेदवार निश्चित निवडून येतील.
काय आत्ता जी पत्रकार परिषद पार पडली, बहादूरभाई असं देखील म्हणाले की अंतिम टप्प्यातले ज- काय दोन दिवस असतात, म्हणजे जशी ताकद लावायची तशी आम्ही लावू शकत नाहीत. मात्र तुम्हाला काय वाटतं?
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर दोन महिन्यापूर्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव सुजातातांची जाहीर सभा परळी शहरात झाली. तिचा फार मोठा परिणाम परळी शहरातल्या आंबेडकरी तरुणावर, आंबेडकरी मतदारावरती प्रचंड प्रमाणात झालेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडी सातत्यानं मुस्लिम समाजाच्या बाजूनं सतत बाळासाहेब आंबेडकर बोलतात आणि मुस्लिम समाज आणि दलित समाज हा दोन समाज एकत्रित आले. मिलिंद गाडगेसारखा आमचा एक सुसंस्कृत चेहरा या शहरात काम करतो आणि बहादूरभाईसारखा एक सुसंस्कृत माणूस या उमेदवार म्हणून पुढे आलेला आहे. निश्चितपणाने परळीची जनता जी आहे, फुले आंबेडकर विचारांना मानणारी, सेक्युलर विचारांना मानणारी जनता या दोन चेहऱ्याकडे पाहून वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या पक्षाच्या उमेदवाराला निश्चितपणाने ताकद देईल आणि त्यांचा विजय होईल असा मला प्रचंड विश्वास वाटतो.
वंचितला जेवढ्या जागा दिलेत त्यापैकी किती उमेदवार विजय होतील असा काही विश्वास आहे?
सर्वची सर्व या ठिकाणी उमेदवार विजय होतील अशी आम्हाला खात्री आहे.
काय नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत किती मतांनी विजय होतील असे काही आकडेवारी किंवा अंदाज काही बांधला?
आमच्या काँग्रेस पक्षाच्या आणि वंचित बहुजन आघाडीचे जे आमच्या उमेदवार आहेत ते कमीत कमी आठ ते दहा हजार मतांना लीडनं निवडून येतील असा आमचा विश्वास आहे. कारण आमचे जेवढे न नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत वंचितचे आणि काँग्रेसचे, हे सर्व आम्हाला दोन द्या आणि वरी एक नगराध्यक्षाला द्या अशा पद्धतीनं पूर्ण वार्डामध्ये प्रचार झालेला आहे. असं आणि अनुकरण आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे. मी एक त्या वार्डातलाच आमच्या आठमधला उमेदवार आहे, या नात्यानं मी सर्वे केलेला आहे, म्हणून चांगला येस आहे. एकोणऐंशी मतं, एकोणऐंशी मतामधून कमीत कमी चाळीस हजार मतं दलित आणि मुस्लिम अल्पसंख्याकचे मिळून आहेत. मग चाळीस हजारावर जर चाळीस हजाराच्या चाळीसला चाळीस मतं जर पडले तर आमचा फार लीड होणार आहे विजय. परंतु आमची शाश्वती आहे की पस्तीस हजाराच्या आतमध्येच विजय होईल असे एक आमचा अंदाज आहे.
बहादूरभाई, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणत्याही पक्षाचा निवडून जरी आला तो किती मताने निवडून येऊ शकतो अशी काही तुम्ही अंदाज वगैरे बांधला?
तिघामध्ये जर टफ चाललं तर बावीस बावीस हजार वीस हजारावर सीट लागेल ती टफ चाललं. जर एक एक जर कमी चाललं तर मग तो पुढं जा आकडा पुढं जाऊ शकतो. आणि जास्त डिवायडेशन जर जास्त झालं तर मग तो अंतर अठरा अठरा कुठंतरी ब बावीस असंही होऊ शकतो. म्हणजे चार पाच हजाराचा फरक पण होऊ शकतो.
आता बऱ्याच निवडणुकामध्ये लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, तुम्ही बोगस मतदानाचा आरोप वारंवार विरोधी पक्षावरती केलाय, मात्र ते बोगस मतदान होणार थांबवण्यासाठी तुमच्याकडून काय काय प म्हणजे प्रयत्न केले जाणार वंचित आणि काँग्रेसकडून?
सर, बोगस मतदान गेल्या वेळेस सगळ्यांनी पाहिले, स्वतः लोकांनी बटणं दाबले, तो मग तो बोगस म्हणतो मी. एखाद्या दुकान ह्याच्या नावानं टाकला तो त्या बोगसवर जास्त काही परिणाम होत नसतो, पण तो बोगस म्हणजे कुणाला मतदान न करू देत त्याचेच बटणं दाबले, त्याचा तो परिणाम होता. मागच्या वेळेस सगळ्यांनी डोळ्याने पाहिलं.
तोच तोच प्रकार थांबवण्यासाठी दोन्ही पक्षाचे तुम्ही नेते काय नेमका प्रयत्न करणार?
आम्ही तर आमचे जिथं जे पोलिंग एजंट बसणार आहेत, जिथे आमचं जे उमेदवार आहे तो तो जिंकण्यासाठी लढतो आहे, तो हरण्यासाठी लढत नाही. तो आता पण स्वतःच्या खिशातून पैसे टाकून तो लढतो आहे आणि तो जेव्हा जिंकणार आहे तो तिथं विरोध करणारच आहे आणि त्याच्या विरोधाला आम्ही कुठे कमी जास्त आम्ही मागच राहणार आहोत. तर त्याच्या व्यवस्थेसाठी पूर्ण तयारी करून आम्ही त्याच्याबरोबर जे आमचे पोलिंग एजंट असतात ते स्ट्रॉंग राहतील, ते तिथं विरोध करतील. कारण की ह्या गल्लीचं राजकारण आहे, हा कुठला थर्ड पार्टी नाही, जिथं वोटिंग व्हायली तिथल्या माणसाचं राजकारण आहे. त्यामुळे त्या माणसाला आपली वोटिंग करून घेणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे बोगसगिरी वगैरे होणे शक्य नाही. जर झालंच तर मग कायद्यानुसार जे काय करता येईल तात्काळ आम्ही करू त्याच.
काय म्हणजे शेवटच्या दोन दिवसाची जी काही ताकद लागते ती ताकद आम्ही पुरवू शकत नाहीत आणि विषय तुम्ही खिशाचा केलाय, नेमकं काय बोलण्याचा उद्देश होता?
तो सगळ्यांना समजतं ते साहेब, सगळ्यांना समजतंय. दोन दिवसाची ताकद लागते ती अंधारात ताकद लागते, ती दिवसात लागत नाही. दिवसाची ताकदला आम्ही सक्षम आहेत, अंधारातल्या ताकदला सक्षम नाही.
पैशाची वाटाघाटी होईल असं तुमचा अंदाज आहे?
ते होतच असतं करू, आता पण झालं नाही का पर्यंत चालू आहे, आताही चालू आहे. कोणी तिथं जाऊन आपण इंटरव्ह्यू घेतला तर बरं होईल मला वाटतं.
तो थांब तो थांबवण्यासाठी तुमचे बरेच नेते जे आहेत ते प्रयत्न करत आहेत, मात्र तुम्ही तसा काही प्रयत्न करणार आहात का?
विषय काय आहे साहेब, काही लोकांना काय वाटतंय, आम्हाला तर मिळालं ना, तुम्ही का काढून घ्याल आमच्याकडून, तुम्हाला काय करा, तुमचं मतदान तुम्हाला मिळत बस ना, तुम्ही तर देणार ना, मग आम्हाला मिळाले की असं बोलतायत. मग काय असतात त्याच्यामुळे त्याला त्याच्याकडे आणि आता काय देणं आपण त्याला अडवलं पण तर कायदा त्याच्यावर कारवाई करतो का? आता करत असेल आता अडवू त्याला, आता अडवूत ना, पण करणार नाही ना. कायदा आणखीन काय नाही भेटले नाही, हे नव्हते ते दुसरंच काय तर तो विषय संपला. फक्त मीडियाला ट्रायल द्यायसाठी, बाहेर पब्लिसिटीसाठी तो विषय संपतो. बाकी
शंभर टक्के विजयाचा विश्वास आहे
ऊपर वाले पे भरोसा है, ऊपर वाले पे भरोसा है, सौ टक्के अपन जीतने वाले.
तुम्हाला? आहे विजयाचा विश्वास?
शंभर टक्के शंभर टक्के विजयाचा विश्वास आहे. कारण मी आपल्या माध्यमातून इथलच्या सत्ताधाऱ्यांना सांगू इच्छितो, सत्ताधाऱ्यांनी लोकसभेला जे केलं, बोगस मतदान केलं, लोकांना मतदान करू दिलं नाही. विधानसभेला सुद्धा तोच पॅटर्न त्यांनी राबवला. म्हणजे जे काय लोकांचा हक्क अधिकार आहे मतदान करण्याचा, तो त्यांनी ह्या दोन्ही निवडणुकीत हिरावून घेतलेला आहे. परंतु त्यांना मी हे सांगू इच्छितो की तुम्हाला हे नगरपालिकेत आता करता येणार नाही, कारण नगरपालिकेमध्ये काँग्रेसच नाही तर काँग्रेससोबत आता वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत आघाडी करून उभी आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांचा सैनिक वंचित बहुजन आघाडीचा ते भूतं सांभाळायला सक्षम आहे. त्यांनी ह्याची गांभीर्याने दखल घ्यावी.
बहादूरभाई, तुम्ही कोणकोणते कामं केले त्याचा फायदा या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
साहेब, आम्ही आम्ही जितके प्रश्न उचललेत परळीत, चाहे तो बोग नगर परिषदेच्या बोगसगिरी कामाचा असेल, रस्ते डबल रस्ते असेल, स्वच्छतेचा असेल, किंवा तुम्ही आ अधुरे बांधकाम आहेत, नटराज रंगमंदिर, वाचनालय ह्याचा असेल, किंवा परळीसाठी काहीतरी नवीन करा हे हे असेल, किंवा मी परळीसाठी आपलं हे बांध बांधण्यासाठी आम्ही निवेदन दिलं वस्ती मागासवर्गीयांसाठी.
म्हणजे ज्या प्रत्यक्ष प्रशासनाला मागण्या केलेल्या आहेत मग त्याचा नक्कीच फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
बिलकुल आ आम्ही त्याबरोबर गोरगरिबांचं रेशन कार्ड करते. मेन लोकांना काय पाहिजे, तीनच चीजा पाहिजेत, रेशन कार्ड, पाणी, स्वच्छता आणि रोड, रस्ते, नाल्या. यापेक्षा लोकांची काही अपेक्षा नाही. पण या या याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. त्यांना हजार रुपये दिले की हा त्यांचा विषय संपला, बाकी जो काय ते सगळं त्यांचाच विषय. या पद्धतीने ते करतात. त्या त्या त्यासाठी आम्ही काम केले, त्याच्या विरोधात काम केले, आम्हाला मतदान मिळते.
सपकाळ साहेबांच्या सभेमध्ये असं देखील म्हणलात तुम्ही की आम्हाला जेलमध्ये टाकलं गेलं.
हो, हा असं जेलमध्ये तर टाकलं गेलं ना. तीनशे त्रेपन्न एक बेश्रमचं झाड, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या मागण्या आपल्या गरीब लोकांच्या रेशन कार्डला रेशन दिलं नाही म्हणून आम्ही त्याचा जाहीर बेश्रम देऊन त्याचा निषेध केला आणि बेश्रम स सत्कार केला आणि त्यानं आम्हाला त्याच्यावर तीन चित्रपट बेश्रम दिलं म्हणून तीन चित्रपट कुठं होतो? हा तुम्हाला काम करू दिलं नाही, तुम्हाला मारलं, तुम्हाला काय केलं तर होती खोटे बनावटा केस करून टा जेलमध्ये टाकलं. जेलमध्ये टाकलं नाही साहेब, त्यांनी मला माझी तब्येत अशीच होती, आज जसं आहे तशीच होती. त्यांनी मला काय टाक केलं, जे दवाखान्यात डॉक्टरनं रिपोर्ट लिहिलं आहे, ह्याला दवाखान्यात ॲडमिट करा. रात्री दहा वाजता दहा वाजता मला जेव्हा जेलमध्ये नेलं ना, तर डॉक्टरने रिपोर्ट लिहिलं, पण त्यांना ते त्या रिपोर्टाऐवजी मला जेलरनं मध्येच टाकलं. जेव्हा जेलरला अधिकार नव्हता, डॉक्टरच्या रिपोर्टच्या अगेन्स्टमध्ये त्याला अधिकार नाही, पण मला टाकलं. सकाळी दहा अकरा वाजता त्याला समजलं की आपल्या अंगलट येणार प्रकरण आहे म्हणून त्यांनी मला पुन्हा दवाखान्यात आणलं. मग दवाखान्यात आलं दहा अकरा वाजता की रात्री दहा वाजता आणखीन एक आला तिथून, चला चला तुमची सुट्टी, तुम्ही ओके आहेत म्हणून.
आता खरं तर मतदान प्रक्रिया ज्यावेळेस सुरू होणार आहे, प्रत्येक उमेदवार प्रत्येक बूथवर जाऊन कशा पद्धतीमध्ये मतदान होतं आहे त्याची पाहणी करणार आहे. मात्र तुमची तब्येत व्यवस्थित नाही आहे, मात्र तो दिवस नेमकं तुमच्यासाठी कसा असणार आहे, कसे प्रयत्न करणार आहेत तुम्ही?
मी गाडीमध्ये तर राहणारच आहे आणि या निवडणुकीचे प्रतिनिधी आधी मी होतो, मी आजच ते बदलून घेतलं आहे. मिलिंद मिलिंद घाडगे साहेबांना ह्याचा प्रतिनिधी केलं आहे. तेव्हा हे टफ आहेत, हे सगळे जाऊन आपल्याकडे सगळे ह्यांचे कार्यकर्ते जाऊन सगळे वा वा पाहणी करते.
ओके, धन्यवाद. हे होते काँग्रेस पक्षाचे नेते आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात, मात्र विजयाचा विश्वास जो आहे तो त्यांनी या दरम्यान व्यक्त केला असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.